तर चित्रलिपी आणि अक्षरलिपी, चित्रलिपीकडून मुलांना अक्षरलिपीकडे नेलेलं आहे. आणि या 4 दिवसाच्या सरावानंतर आता मुलांना कितपत मुळाक्षर ओळखतात हे बघण्यासाठी आपण एक खेळ घेणार आहोत. तुम्ही तयार आहात बाळांनो खेळ खेळायला? बघा, खेळाचं नाव आहे माझी जोडी. काय आहे या खेळामध्ये? इथं टीव्हीवर काही चित्र येणार आहे आणि त्या चित्रांची नावं सुद्धा येणार आहे. बघा, हे आहे ऊस. यानंतर आता कोणतं चित्र आहे पुढे? भजन. ठीक आहे. पुढे याप्रमाणे इथं मी चित्र मुलांना दाखवणार आहे आणि तेच शब्द इथं सगळे फळ्यावर लिहिलेले आहेत. आता इथं जो चित्र आलेला आहे, जो शब्द आलेला आहे तो मुलं वाचतील आणि त्यानंतर हाच शब्द फळ्यावरती कुठे आहे तो मुलं शोधणार. शोधणार तुम्ही शब्द? आणि अशा प्रकारे ज्याला सगळे शब्द ओळखता येतील तो असेल या गेमचा विनर. मग चला तर खेळूया माझी जोडी. चला शोधूया माझी जोडी. शोधणार तुम्ही जोड्या? आता जोडी शोधण्यासाठी कोण येते? आंबा. चला निरंजन, तू ये बाळा. बघा निरंजनला पुढचा शब्द कोणता येतोय? शब्द वाच पहिला. म्हणा. अगदी छान. चला आता बघा बरं, लस शोध निरंजन इकडं कुठे आहे बरं? अरे वा, बरोबर. म्हण मोठ्यानं. आणि इथला पण म्हण. या टीव्हीतल्या लस शब्दाची चित्राची आणि या लसची त्यानं योग्य जोडी लावली का? छान, शाबास. बस बाळा. चला आता यानंतर कोण येतोय बरं? चला राजवीर कदम, चल बाळ तू. चला राजवीर कदम आलाय. राजवीर तू खाली बस. आता राजवीरसाठी कोणता शब्द आहे बघूया बरं. वाच राजवीर शब्द. अगदी छान. आता कप शब्द शोध इकडं. हा कप शब्द आता राजवीर शोधणार आहे फळ्यावरती. बघा बरं फळ्यावर कुठं आहे? सापडला त्याला बरोबर कप. छान राजवीर, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. जोडी बरोबर शोधलेली आहे त्यानं. मुलांना मुळाक्षरांची ओळख होण्यासाठी आपण जी चित्रलिपी आणि अक्षरलिपी केली, त्यानंतर हा जर खेळ आपण घेतला तर या खेळाद्वारे खरोखर मुलांना अक्षर ओळख झाली आहे का, किंवा चित्रावरून ते अक्षर त्यांना ओळखता येते का, ती जोडी शोधता येते का, ह्या मूल्यांकनासाठी हा उपक्रम अतिशय योग्य आहे. जोडी शोधा किंवा माझी जोडी शोधा या उपक्रमामुळं मुलांना आपल्या मुळाक्षर ओळखतात का हे आपण तपासू शकतो. खूप खूप छान बाळांनो, तुम्हाला कसं वाटलं हा खेळ खेळून? मस्त वाटलं? जोड्या शोधता आल्या ना सगळ्यांना?
ठीक आहे. आता घरी पण काय करायचं, मी तुम्हाला चार्ट दिलाय चित्रांचा आणि मम्मीला काय करायचं, पाटीवरती हे शब्द लिहायला लावायचे आणि चार्ट मधला शब्द आणि पाटीवरचा शब्द यांची जोडी लावायची आणि मम्मीला जोडी लावून दाखवायची. दाखवणार ना? ठीक आहे. खूप छान. सर्वांनी आपल्यासाठी टाळ्या वाजवा.